आणि एक नाशिकमधून अतिशय महत्त्वाची बातमी, नाशिकच्या शिंदे गावातील फटाक्याच्या गोडाऊनला भीषण आग लागलेली आहे. श्री स्वामी समर्थ नावाच्या फटाका गोडाऊनमध्ये अग्नितांडव झालेला आहे. फटाक्यांच्या स्फोटाच्या आवाजाने शिंदे गाव हादरून गेलाय. दूरवर पसरलेले हे धुराचे लोट तुम्ही या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतायत. आग विझवण्यासाठी अग्निशमन विभागाकडून शर्थीचे प्रयत्न या ठिकाणी सुरू आहेत. कुठलीही जीवितहानी नसून वित्तहानी मोठ्या प्रमाणावर झाल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी नाशिकहून प्रांजल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. प्रांजल, नेमकं काय घडलेलं आहे?
किरण, साधारणतः एक वाजेच्या सुमारास शिंदेगाव परिसरामध्ये स्फोटाचा मोठा आवाज हा झाला आणि शिंदेगाव हादरून गेलेलं होतं. आणि दरम्यान जे शिंदेगावामध्ये एक श्री स्वामी समर्थ नावाचे फटाक्यांचं गोडाऊन आहे, जिथे फटाके ठेवले जातात, त्या गोडाऊनमध्ये हा स्फोट झाल्याची माहिती जी आहे ती मिळालेली आहे. त्यानंतर अग्निशमन दलाचे पथक जे आहे ते तिथे तातडीने दाखल झालं आणि सध्या आग विझवण्याच्या शर्थीचे प्रयत्न हे सुरू आहेत. आपण जर बघितलं तर हे जे धुराचे लोट आहेत ते दूरवरती पसरलेले आहेत. दुरून खरं तर ही सर्व आग जी आहे ती बघायला मिळते. सध्या फटाक्यांचे देखील स्फोट हे सुरू आहेत, त्यामुळे खरं तर स्थानिक नागरिकांमध्ये देखील कुठेतरी भीतीचं वातावरण हे निर्माण झालेलं आहे. अग्निशमन दल हे तातडीने सर्व आग विझवण्याचे प्रयत्न करतायत. जी प्राथमिक माहिती मिळाली त्यानुसार कुठलेही कर्मचारी सध्या अडकले नाहीत किंवा कुठलीही जीवितहानी झाली नाहीत. मात्र वित्तहानी मोठ्या प्रमाणावरती झाल्याचं समोर येत आहेत. आगीचं कारण देखील अद्याप समोर आले नाहीत. मात्र फटाके हे तिथे आलेले होते आणि फटाके उतरवतानाच खरं तर हा स्फोट झालाय अशी सध्या प्राथमिक माहिती मिळते. सध्या पोलीस तिथे दाखल झालेले आहेत, अग्निशमन दल तिथे दाखल झालेले आहेत आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीने सर्व आग विझवण्याचे प्रयत्न जे आहेत ते सध्या सुरू आहेत.
नक्कीच प्रांजल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.